गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता दहा वाजून गेल्यात आणि आम्ही आलो होतो वरच्या घरी. तर विषय असा आहे की इतक्या सकाळच्या पर्यावरून चाललं शूटिंगला आणि ह्यांनी रात्री स्क्रिप्ट लिहित होतं. त्या टायमाला मी पण जागीच होते, पण मला काय माहीत नव्हतं त्यात माझं पण आहे म्हणून. म्हणजे सगळी बाहेरची होती ना, बाहेरची बोलवले होते, संध्या हे अजून कोणीतरी बोला कोणी कोण असे बरेच जण होते. आणि ह्यांनी सकाळी उठलं पण मला सांगितलं नाही. रात्री मी जागी होते एक वाजूस तर, तरी पण मला सांगितलं नाही म्हणून. माझं धुणं भांडे सगळं तसंच आहे बघा. आणि मग आम माझं ठरलं होतं की म्हणजे नाही का आत्या जयंतीला येतं आणि म्हणलं पूजाला स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करू लागायला इथं येता येईन. मग ह्यांनी आत्ता मगाशी यायच्या आधी सांगितलं, मग मरणाची धावपळ उठली, धुणं तसंच भांडे तसंच आणि आता स्वयंपाक करू लागा पूजाला तर कोणीच नाही. स्वीट आहेत त्या पण तसलंच. आणि मी ठरवलं होतं इथं करू लागायचं, पण आप्पामुळं काय हेच करता येत नाही. आणि तसं पण ह्यांनी शूटिंगला माझं पण घेतलंय त्यात, फक्त पूजाचं नाही. मग ते बाहेरचे पण आहेत बघा, संध्या हे सगळेजण. आणि मग आता राधाला गोमला दुर्गाला पटापटा आंघोळ्या घातल्या आणि इथं आलो पटदिसनं. मुलं पण नुकतीच उठली होती बघा. चालले काय सागर ते पुढं. आणि आत्या पण जयंतीलाच आहे, तर आजच्या दिवस तर सगळे कोण अडचणच आहे बघा. आणि स्वयंपाक तर करायचा आहे आणि डबा करायचा आहे, पूजा तर एकटीच आहे घरी करायला. म्हणून म्हणलं आता आता सगळे वैताग देतात मुलं. राधा फक्त इथं ठेवा आणि ओमला आणि दुर्गाला घेऊन जावा.
तुम्हाला तिथं वैताग येतं मग.
नाही बसतात एका जाग्यावर, फक्त दुर्गा इकडं तिकडं पळते, पण बसतात तेवढंच ऊन लागतं थोडंसं. मग त्यांना आवरायचं ते नाही का. म्हणलं होतं ह्यांना दुपारनं या म्हणून, म्हणजे ह्यांनीच आधी म्हणलं होतं दुपारनं येतो, आवर घरचं आवरायचं असलं तर. हा म्हणलं, परत ह्यांनी अजून बदललं, चला आपण.
विचारा की एकदा त्यांना.
विचारलं की दोनदा तीनदा विचारलं,
दुपारनं लागत असलं तर मग येते म्हणा डबा घेऊनच डायरेक्ट.
फक्त एका तासाचा गॅप आहे. म्हणलं चल मग. मी म्हणलं होतं येते मग दुपारनं.
एकच तवर दुसरं घेते.
परत म्हणते ना येडा म्हणजे नाही काय डबल येडा होईल यायला आणि जायला.
काय होईल डबा?
ते आपण म्हणतो नाही का हेलपाटा म्हणून, ते उगाच चढतात शब्द म्हणायला काहीतरी म्हणून डबल येडा होईल काय अजून काय म्हणतात त्याला.
येडा होईल. डबा घेऊनच येते की म्हणा भाऊजींला,
डबल हेलपाटा होईल.
हम्म
असं म्हणायचं.
नाही नको म्हणतात. परत मग हाय असं ठेवलं.
जावं.
तू काकी पशी थांब, राधूच नसतं काय, राधू नाही कोणाला त्रास देत काय नाही.
हम्म.
आपल्या एका जाग्यावर बसते, अभ्यासी करते, खेळते, रील्स लय भारी बनवते.
रील्स लय भारी बनवते. अशी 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 अशी.
म्हणते मी रोज एक टाकणार आता बनवून.
खरं.
हम्म. पोहे केलं होतं, चहा नाश्ता हे.
पण आज नाही टाक.
भाऊजींना म्हणलं होतं खा, पण नको म्हणलं भाऊजी.
सोन्या गेला वय?
हा हा ते
सोन्या गेला.
आज काय आहे?
गेला म्हणजे एक रात म्हणजे परवा रात्री आलता ना, आठ वाजता आलता आणि सकाळ तर गेला म्हणजे म्हणजे काल दुपारीच गेला बारा एक वाजता.
आज काय आहे?
आला नाही इकडं का हो?
पूजा कर. अगं ते थांबतच नव्हता लय ग भांड.
थांबा, त्याला भांडतीच मी आता.
त्याला मी थांब म्हणलो होतं, इकडं पण जा म्हणलं.
त्याला म्हणते का रे एका बहिणीकडेच गेला, आला असता तर काय झालं असतं.
नाही, मी त्याला म्हणलो होतं की जा इथं, ते तिथं पण जेवण करायचं सुद्धा सकाळी नीट नाटकं थांबाना, नुसतं जायचं आणि जायचं आणि म्हणलं मला पुढं जायचंय.
कधी जायचंय पूजाकडं आहो खरंच?
बघ की अगं नुसतं नादी लावत्यात, चला चला म्हणते. त्या दिवशी टाइम होता तर नको म्हणलं, स्क्रिप्ट लिहायची रात्री. मग स्क्रिप्ट ह्यांनी रात्री लिहिली, त्या दिवशी पण लिहिली नाही. मग भाऊजी आपण म्हणलो होतं आपण जाऊ सगळे गुरुवारी, पण आज कोणवार आहे?
नाही ना?
सोमवार.
सोमवार मंगळवार, उद्या बी शूटिंग आहे, उद्या बी शूटिंग आहे.
आता मग आज उद्या शूटिंग, परत एडिटिंग, मग नाही जाता येणार. बघू आठवडाभराने मग सगळेच जाऊ. ह्यांनी पण म्हणलं थोडा वेळ म्हणजे थांबूनच जाऊ नाही का, निवांत झालं मग एकदा जावा सगळेजण.
आज आज मम्मीची पप्पाची अॅनिव्हर्सरी.
कधी मिळेल परत टायमिंग वेळ?
परत स्वीटीचं लग्न, <laughs> परत तिकडं तिकडं जायच्या आधी एक दिवस जायचं.
हा तीच म्हणलं.
लगेच ओमचा बर्थडे.
ब्लाऊज टाकला का हो शिवायला?
नाही अगं टाकायचं. आपण आणली ना साडी रात्री, मग तिकडं टाकू.
दिली तर आणले.
ती छान शिवते बघ, तुला नाही का म्हणलं काजलची ननंद, ती लय भारी शिवतात.
अशी वेगळी डिझाईन शिवायची.
कुठतरी टाकू. हा, आणि ती ब्लाऊज पण शिवाय टाकायच्यात का? हम्म सांग की, सगळ्यांनाच माहिती. तू तर सगळ्यांना ध्यान करून दिलं होतं.
काय
राधूने ते काय अॅनिव्हर्सरी, राधूने आठवडा झाला घाटा लावलाय. तिला कुठनं कळालं काय माहिती, का मीच म्हणली होती एक नाही तिच्या ध्यानात आहे. तिने ध्यानात ठेवलं, एप्रिल महिना म्हणलं की तिने ध्यानात ठेवलं, तिला कळालं एप्रिल महिना लागलाय, तशी ती घोकती या रोज ध्यान करून म्हणते.
किती आहे हो?
आता अकरा वर्ष लागलं, अकरावं चालू होईन आजपासून, दहा संपलं.
आम्ही दहा वर्षाचे येणार मग जून आणि
काकीला काम करू लागा, छोटे छोटे काम करू लागा काकीला आपलं.
चाकू घे.
हा झाडून घ्यायचं,
चाकू.
हम्म.
फरशी पुसायची. काल कशी फरशी पुसली, घरी
ए मला कान
नाही बाय, मी फरशी पुसली, फरशी पुसली, कट्टा घासला, बाथरूम घासली, आंघोळ केली.
नको म्हणलं तर करते. हा पुसले का?
खायला बनवू काय म्हणलं नग.
कसलं मोठं झालंय, कसलं मोठं झालंय.
मग म्हणलं आता चपात्या करावा, रस्सम भाजी काहीतरी बनवावी.
पोहे आणलं का तिथलं राहिलेलं? पोहे आणलं का डबा का ठेवला घरात?
आणले.
चल तुला कापायचा कधी?
आणलं का? का म्हणलं घरात ठेवला.
मी काही काम नाही.
पोहे शिल्लक राहिलं होतं म्हणलं खराब होऊन जाते आणि दिवसभर उन्हाने नाही का, उन्हाळ्यात खराब होतं राहिलेलं अनपाणी. तिला म्हणलं घे आपलं, भूक लागल्या तुम्ही खावा तेवढं. हे शपथ दूध राहिलं गॅसवरच, खिडकी उघडे, गॅस नाही चालू, गरम होतं मग फ्रीज मध्ये नाही ठेवलं.
चालू आहे की गॅस?
आ अहो सगळे बसल्या तिथं, म्हणून म्हणलं थोडा ब्लॉग घ्यावा. कुठं गाडी, गाड्या तर साऱ्या इथंच आहेत, गाडी पण आतमध्येच आहे, सगळे इथंच बसल्यात.
धर देते अंदाज जा.
मुद्दाम म्हणतात पिवड्या तुला यायच्या आले. कचऱ्याची गाडी नाही काय आले?
नाही आली टाकाय.
अयो दुधाचं काय करू, खिडकी पण
जावा भाऊजींना घेऊन गाडी.
दूध गरम होतं ना उकळल्याला, म्हणलं फ्रीजमध्ये कसं ठेवायचं लगेच, म्हणून ठेवलं गार व्हायला गॅसवरतीच. ते राहिलं तसंच. ह्यांनी लय गडबड केली. हाय हिचा ड्रेस पण अंगात आहे. साडी आणली इथं आल्या म्हणतात साडी नको ड्रेसच घाल. तिकडं चुकी मी होते पूजापाशी बसली होते.
तिकडं काय करताय?
तिकडं गाडी काढली
चप्पल.
ठेव खाली.
मम्मी चप्पल.
कोण आहे? पप्पा कुठे आहेत? पप्पा आहेत का?
काय ते करा.
झाली का आंघोळ? केलीच नाही अजून.
आंघोळ नाही.
पाऊस कवर राहायचं या. हो नुसतेच म्हणतात गाडी चालू केली, गाडी चालू केली आणि सगळे जिथे आपापल्याच जाग्यावर बसल्यात.
आंघोळ करून या.
तर सांगायचंच राहिलं बघा. तर रात्री बघा मी जवळजवळ एक दोन वाजता जागी होती आणि पहिल्यांदा विश बघा पूजाने केलं बारा वाजून चार मिनिटांनी. सगळ्यात आधी ह्यानं व्हॉट्सअपला केलं होतं आणि स्टेटस पण ठेवलं होतं बघा. तवर जागी होती. हो झोपते लवकर म्हणून म्हणलं कधी कधी म्हणलं गजर लावून ठेवलाय काय काय माहित. कधी कधी नाही का पूजा काय करते म्हणजे लय झोप लागली नाही एका दिवशी मग ते गजर लावते बाराचा, बाराच्या आधीच उठते आणि स्टेटस ठेवते.
गाडीचा लावून.
म्हणजे मुलांचं बर्थडे असू दे काय पण असू दे नाही का असं. मग असं होतं. आम्ही कधी कधी तसंच करतो सगळेजण. लय झोप लागलं मग गजर लावतो. ताई पण तशाच करतात जिंतीच्या. तर ताई हाका मारतात वरनं. दिसानात कुठे गेला?
संध्या गेली का?
हा आहेत की.
संध्या गेली.
चालली गाडी.